Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या आदेशानुसार भंडारा जिल्ह्यातील लाखनी येथे तालुका Congress कमिटीच्या वतीने शेतकऱ्यांच्या पीक कर्जावरील लागू करण्यात आलेला रकमेचा शासन निर्णय रद्द करण्यात यावा, कृषी पंपाला नियमित 12 तास वीज देण्यात यावी व शेतकऱ्यांच्या इतर मागण्या घेऊन लाखनी येथील तहसील कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चामध्ये शेकडोंच्या संख्येत Congress कार्यकर्ते, शेतकरी व सामान्य नागरिक सहभागी झाले.
शासन निर्णय मागे घेण्यात यावा. शहरी ग्रामीण भागातील घरकुलाचे अनुदान वाढवून घरकुल बांधकामासाठी घरकुल लाभार्थ्यांना रेती मोफत देण्यात यावी. लाखनी येथील उड्डाण पुलाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे करण्यात आले आहे, त्यामुळे वारंवार पुलाची दुरुस्ती केली जाते. शहरातून वाहतूक केल्याने शाळकरी मुले, व्यापारी.
पेट्रोलचा भाव 120 वर नेला हो.
चला चला चला, लाखनी येथे काँग्रेसच्या जन आक्रोश मोर्चाला चला. लाखनी येथे काँग्रेसच्या जन आक्रोश मोर्चाला चला.
जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. नाना भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ये इनकी कुर्सी खाली पड़ो.
आज लाखनी तालुका Congress कमिटीच्या वतीनं जन आक्रोश मोर्चाचं आयोजन आज लाखनी शहरामध्ये कच्ची मेमनपासून तहसील कार्यालयापर्यंत शेतकऱ्यांमध्ये जो जन आक्रोश आहे त्या माध्यमातून हा जन आक्रोश आज रस्त्यावरती दिसलेला आहे. आज शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आहेत, खताचे रेट आहेत, बियाण्याचे रेट आहेत, हे गगनाला भिडलेले आहेत, गॅसचे दर आहेत. आज केंद्र सरकारमध्ये काँग्रेसची सरकार असताना 400, 350 ते 400 रुपये मिळणारा गॅस आज 1000 ते 1100 रुपयाला मिळतो. हे महागाईचं डोंगर आपल्या देशावरती हे भारतीय जनता पक्षाच्या सरकारने लादलेलं आहे. अशा सरकारला उलथून लावण्यासाठी आम्ही लाखनी तालुका Congress कमिटी सर्व पदाधिकारी व सर्व सेलच्या वतीनं हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.